SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोनाचा महाराष्ट्रावर तसेच तालुक्यातही उपद्रव वाढत आहे. साहजिकच या संसर्गजन्य विषाणूचा प्रतिबंध करण्यासाठी राज्य सरकारने जाहीर केलेल्या नियमांची पायमल्ली होऊ नये यासाठी वारकरी मंडळाने यंदा घरीच राहून विठ्ठल नामाचा गजर करायच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून राष्ट्रसेवा दल महामित्र परिवार व संत गोरोबा काका भक्त परिवाराच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त मंदिरात विठ्ठल नामाचा गजर करण्यात आला. सिन्नर शहरातील गोरोबा काका मंदिरात आषाढी एकादशी निमित्त महामित्र दत्ता वायचळे व भीमाजी चव्हाण यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीला पुष्पहार अर्पण करून दर्शन घेण्यात आले. त्यानंतर भीमाजी चव्हाण यांनी संत तुकोबाचा अभंग सादर केला.
आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच शस्त्रे यत्ने करू, शब्दाचीच शस्त्रे यत्ने करू, आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच शस्त्रे यत्ने करू, आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने. शब्दाची आमुच्या जीवीचे जीवन, शब्द वाटू धन जन लोका, जन लोका, आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने. तुका म्हणे आम्हा शब्दाची दीवाना,
त्यानंतर महामित्र दत्ता वायचळे यांनी वारी समतेची, अभेदाची वारी, वारी अद्वैतांची या संदर्भात आपले मनोगत व्यक्त केले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सर्व भारतीयांना आषाढी एकादशीच्या तसेच डॉक्टर्स डेच्या आणि हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. महामित्र परिवाराच्या वतीनं आणि गोरोबाकाका पतसंस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी एक वारी समतेची राष्ट्रसेवा दल आयोजित या कार्यक्रमासाठी सिन्नरमधून आमचे स्नेही भीमराव चव्हाण यांची एक अभंग म्हणण्यासाठी निवड झालेली आहे, त्याबद्दल त्यांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो. मित्रांनो, आपल्या देशामध्ये 33 कोटी देव आहे, पण सर्व देवांची डोळे उघडी आहेत. कोरोनाचं भयानक संकट आहे, पण पंढरीचा पांडुरंग डोळे मिटलेला आहे. संत नामदेवांपासून गाडगेबाबांपर्यंत सर्व संतांनी पांडुरंगालाच स्मरित केलेलं आहे. यावरून बोध घ्या की पांडुरंग कोण आहे. आषाढी एकादशीच्या निमित्तानं या वारीला आज पायी जाता आलेलं नाही, पण अनेकांनी लाईव्ह दर्शन घेतलेलं आहे. विशेषतः महाराष्ट्र सरकारचं मी अभिनंदन करतो. मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते सकाळी पूजन झालेलं आहे, त्यांना धन्यवाद देतो. आणि विठुरायाच्या चरणी नम्र प्रार्थना करतो की विठुराया, चांगला पाऊस पडू दे, कोरोनाचं संकट जाऊ दे, राष्ट्रीय एकात्मता उज्ज्वल होऊ दे, जातीभेद मिटू दे आणि मानव तितुका एक असावा. आम्ही सर्व विठुरायाच्या चरणी लीन होऊया आणि आम्ही सर्व भाऊ भाऊ म्हणूया. रामकृष्ण.